जय शिवराय. Info-Motiv चॅनलच्या लीगल सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. सोमवारी 13 जानेवारीला संध्याकाळी वाल्मिक कराडवरती महाराष्ट्र पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आणि ह्या गोष्टीचा निषेध म्हणून त्याच्या समर्थकांनी मंगळवारी बीड बंदचं आवाहन केलं होतं. एखाद्या गुंडावरती जर पोलीस कारवाई करत असतील आणि त्याचे समर्थक संपूर्ण जिल्हा जर बंद करत असतील आणि तिकडचा जर आमदार हा महाराष्ट्रामध्ये मंत्री असेल तर त्याची प्रतिक्रिया किती भयानक असू शकते याचा अनुभव आता धनंजय मुंडेंना आला असेल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणी तीव्र नाराजी व्यक्त केल्याबरोबर dhananjay munde हे ajit pawarांना जाऊन भेटले. मात्र ajit pawarांनी जेमतेम 10 मिनिटं वेळ दिल्याच्या नंतर dhananjay munde ताबडतोब बीड इथे रवाना झाले. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इस्कॉन मंदिराच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्रामध्ये आले होते. त्यांनी तमाम युतीच्या आमदारांची एक बैठक घेतली. ही अतिशय सिरियस बैठक होती, कारण एकाही आमदाराला त्यावेळी मोबाईल घेऊन जाण्यासाठी मनाई करण्यात आली होती. आपल्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे कामं करायची, लोकांमध्ये आपला विश्वास कसा संपादन करायचा आणि आपले चारित्र्य हे लोकांच्या पुढे कशा पद्धतीने जायला हवं याचं बौद्धिक नरेंद्र मोदी यांनी युतीच्या सगळ्या आमदारांना दिलं आणि या बैठकीला धनंजय मुंडेंना येण्यासाठी मनाई करण्यात आली होती अशी बातमी समजते. बीड जिल्ह्याची राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण कार्यकारिणी जी आहे ती तटकरे यांनी बरखास्त करून टाकलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये dhananjay munde यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाल्यास बिलकुल नवल वाटण्याचं कारण नाही. दरम्यान पीडित देशमुख कुटुंबियांनी मस्साजोग येथे पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलं होतं आणि त्यांना शांत करण्यासाठी मनोज जरांगे आणि SITचं एक पथक तिथे पोहोचलं होतं. मनोज जरांगे यांच्यासमोर देशमुख कुटुंबियांनी वाल्मिक कराडवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली होती. त्याचप्रमाणे त्याच्यावरती 302 हे कलम सुद्धा लावण्यात यावं असं सुद्धा सांगितलं होतं. मकोका हा कायदा सराईत गुन्हेगारासाठी वापरला जातो आणि मागच्या भागामध्ये आपण त्याची विस्तृत चर्चा केली होती. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल. IPCचा 302 हे कलम सदोष मानवी हत्येच्या शिक्षेच्या संदर्भातलं तरतूद करणारं कलम असून या अंतर्गामध्ये देहदंड अर्थात फाशी, जन्मठेप किंवा प्रचंड मोठा आर्थिक दंड किंवा जन्मठेप आणि आर्थिक दंड अशा दोन्ही शिक्षा यामध्ये सुनावल्या जाऊ शकतात. देशमुख हत्या प्रकरणामध्ये 5 पेक्षा जास्त आरोपी असल्याच्यामुळे सेक्शन 149च्या अंतर्गत सुद्धा यावरती कारवाई होईल. जसं पोलीस चार्जशीट दाखल करतील त्यावेळी आपण या संदर्भामधली सगळी माहिती व्यवस्थित घेणार आहोत. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्यक्ष खुनाच्या वेळेला valmik karad जरी तिथे उपस्थित नसला तरी सुद्धा त्या आरोपींच्या बरोबर जर त्याचं संभाषण सुरू असेल तर वाल्मिक कराडवरती सुद्धा 302च्या अंतर्गामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो.
संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या या घटनेच्या नंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला हवा होता, मात्र सत्तेची लालसा माणसाला कोणत्या थरापर्यंत घेऊन जाते हे या निमित्ताने आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने आपल्या मतांचं दान हे महायुतीच्या झोळीत भरभरूनपणे टाकलेले आहे आणि ह्या राज्याचा नेता म्हणून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्यांना ह्या संपूर्ण परिस्थितीची जाणीव आहे, गांभीर्य आहे आणि म्हणूनच ते महाराष्ट्रातल्या जनतेला योग्य तो न्याय देतील. येत्या काही दिवसामध्ये या निमित्ताने आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. महाराष्ट्रातील जनतेला सुखी, समाधानी आणि सुरक्षित आयुष्य जगायचं असेल तर अशा प्रकारच्या गुन्हेगारींना मुळापासूनच उपटून काढण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे आहे. येत्या काही दिवसामध्ये ते आपल्या भूमिकेवरती किती खरे उतरतात हे सुद्धा बघणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या भागात तूर्त एवढंच. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. धन्यवाद.